श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. यावर्षी श्रावण पुत्रदा एकादशी शुक्रवारी सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. एकादशी तारीख प्रारंभ पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी दहा सव्वीस वाजता. एकादशी तारीख संपेल सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी नऊ एकोणचाळीस. उपवासाची पारण वेळ सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी सहा बत्तीस ते सकाळी आठ एकोणतीसपर्यंत. श्रावण पुत्रदा एकादशी व्रताची पद्धत. श्रावण पुत्रदा एकादशी उपवास करणाऱ्या भक्तांनी व्रतसंकल्प करावा. एकादशी तिथीच्या एक दिवस आधी दशमी तिथीला सूर्योदयापूर्वी उठावे, स्नान करून व्रताचा संकल्प करावा. संकल्प घेताना तुम्ही कोणत्या उद्देशाने उपवास करत आहात हे ध्यानात ठेवा. एक, ब्रह्मचर्य पाळणे. उपवास करताना ब्रह्मचर्य पाळणे अनिवार्य आहे. सात्विक अन्न घेणे. उपवासाच्या दिवशी सात्विक अन्न खावे. फळे, दूध, दही, साबुदाणा इत्यादींचे सेवन करता येते. पूजा. एकादशीच्या दिवशी विधीनुसार भगवान विष्णू आणि माता पार्वतीची पूजा करा. देवाला फळे, फुले, धूप, दीप इत्यादी अर्पण करा. जागरण. रात्री भगवान विष्णूचे स्तोत्र आणि कथा ऐका. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही जागरणही करू शकता. श्रावण पुत्रदा एकादशीच्या दिवशी खालील पूजाविधी करता येतात. विष्णू पूजा. एकादशी दिवशी विधीनुसार भगवान विष्णूची पूजा करा. देवाला शंख, चक्र, गदा, कमळ इत्यादी शस्त्रे अर्पण करा. तुळशीची डाळ अर्पण करा आणि देवाच्या मंत्राचा जप करा. पार्वती पूजन. ज्यांना संतती हवी आहे त्यांनी पार्वतीची पूजा करावी. देवी मातेला पुत्रप्राप्तीच्या कथेचे पठण. श्रावण पुत्रदा एकादशीच्या व्रताच्या कथेचे पठण केल्याने संतानप्राप्तीचा आनंद मिळतो. तुमची इच्छा असेल तर तुम्ही विद्वान पंडिताकडून कथा ऐकून घेऊ शकता. लाल सिंदूर, कुंकू आणि मेकअपचे साहित्य अर्पण करा आणि तिची स्तुती करा. दान. एकादशीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. श्रावण पुत्रदा एकादशीचे महत्त्व. हिंदू धर्मात मूल होणे हे जीवनाचे महत्त्वाचे ध्येय मानले जाते. श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत अपत्यप्राप्तीची इच्छा असलेल्या जोडप्यांसाठी विशेष मानले जाते. या व्रताचे पालन केल्याने पुण्यलाभासोबतच संतती सुखाचीही प्राप्ती होते. कौटुंबिक आनंद. हे व्रत केवळ मुलाच्या जन्मासाठीच नाही तर कौटुंबिक सुख, शांती आणि समृद्धीसाठी देखील पाळता येते. व्रत पाळल्याने घरातील कलह, संकट दूर होतील आणि कौटुंबिक बंध अधिक दृढ होतात. पुण्यलाभ. एकादशीचे व्रत केल्यास पुण्य प्राप्त होते. या व्रताचे पालन केल्याने व्यक्तीच्या मागील जन्मातील पापे नष्ट होतात आणि मोक्ष प्राप्त होण्यास मदत होते.
भगवान विष्णूची कृपा. भगवान विष्णू हे रक्षक आणि उपकारक मानले जातात. श्रावण पुत्रदा एकादशीच्या दिवशी त्यांची पूजा केल्याने त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी येते. श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत कोणी करावे? हे व्रत प्रामुख्याने मूल होऊ इच्छिणाऱ्या जोडप्यांसाठी पाळले जाते. तसेच ज्यांना कौटुंबिक सुख, शांती आणि पुण्यप्राप्ती हवी आहे त्यांनाही हे व्रत पाळावे. श्रावण पुत्रदा एकादशीला गरोदर महिला उपवास करू शकतात का? गर्भवती महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. त्यांनी उपवास ठेवणे योग्य नाही. ते नक्कीच भगवान विष्णू आणि माता पार्वतीची पूजा करू शकतात. श्रावण पुत्रदा एकादशीच्या दिवशी काय खावे? या व्रतामध्ये सात्विक अन्नाचे सेवन करावे. फळे, दूध, दही, साबुदाणा इत्यादींचे सेवन करता येते. मांसाहार, मद्य आणि तामसिक आहार घेऊ नये. अशा प्रकारे पुत्रदा एकादशीचे व्रत करावे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.